बदनापूर तालुक्यातील वरूडी येथे शिवजयंतीनिमित्त शाळातील मुलं व मुली लेझीम व ढोल ताशा, शिवचरित्रावर भाषण व भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील लहान थोर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश शिंदे.
त्र त्रस्त शत्रूला केले. प पराक्रमी ते शूरवीर, ती तिमिरात ज्यांनी चिरले. म मराठी मना मनात ज्यांचे अधिराज्य, हा हार कधी न मानणारे. र राज्य त्यांचे साऱ्या महाराष्ट्राचे. ज जाणते राजे छत्रपती शिवाजी राजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण सोशल मीडियावर संदेशाचे पेवच फुटते, डीजे लावून नाचतो. छत्रपती शिवाजी महाराजांना काय हेच अभिप्रेत होते? तरुणांनी वेळी जागृत होणे गरजेचे आहे. आपल्याला आपले ध्येय प्राप्त करायचे आहे, कारण एक लहान पाऊल लहान ध्येय प्राप्त करून देऊ शकते आणि तेच लहान पाऊल नंतर विशाल ध्येय देखील प्राप्त करून देऊ शकते. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज व एक आदर्श राज्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थानाला हलवून गेला. मुठभर मावळ्यांना हाती घेऊन हजारो सैतानांना लढवून मेला. ज्याला स्वर्गात गेला देवानाही मुद्रा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराज.